न्यायमूर्ती Bhushan Gavai हे सरन्यायाधीश झाल्यानंतर पहिल्यांदाच मुंबईत आले होते. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात त्यांनी प्रोटोकॉलवर बोलताना विमानतळावर राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि मुंबईचे पोलीस आयुक्त हे स्वागतासाठी न आल्याने नाराजी व्यक्त केली होती. त्यावरून चर्चाही रंगल्या. त्यानंतर मात्र ते चैत्यभूमीवर गेले, त्यावेळी हे तिन्ही अधिकारी तिथे हजर होते. मात्र स्वतः सरन्यायाधीशांनी जाहीर नाराजी व्यक्त केल्याने यावर आता राजकारण सुद्धा रंगलंय. याच प्रकरणात आता एक जनहित याचिकाही दाखल करण्यात आली आहे. याच मुद्द्यावर वकील नितीन सातपुते यांनी महाराष्ट्र उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. हा घडलेला प्रकार आणि या याचिकेमुळे राज्य सरकारच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. हे तिघे अधिकारी सुद्धा अडचणीत येण्याची शक्यता आहे. नितीन सातपुते यांनी महाराष्ट्र उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करून या घटनेची चौकशी करण्याची आणि जबाबदार व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याचिकेत असं नमूद करण्यात आलं आहे की सरन्यायाधीशांसारख्या संवैधानिक पदावरील व्यक्तीच्या सन्मानाला धक्का लावणं हे केवळ वैयक्तिक अपमान नसून संपूर्ण न्यायव्यवस्थेच्या प्रतिष्ठेला ठेच पोहोचवणारं आहे. महाराष्ट्र शासनाने सरन्यायाधीशांचा सन्मान राखण्यात अपयश दाखवलं आहे. ही घटना राज्याच्या सांस्कृतिक आणि प्रशासकीय मूल्यांवर प्रश्नचिन्ह ठरते. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेच्या भावनांनाही धक्का बसला आहे. त्यांनी या प्रकरणी तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. भारताच्या सरन्यायाधीशांना देशातील सर्वोच्च संवैधानिक पदांपैकी एक मानलं जातं. अशा व्यक्तींना राज्य सरकारकडून विशिष्ट व्ही आय पी प्रोटोकॉल प्रदान करणं अपेक्षित असतं, ज्यामध्ये सुरक्षा व्यवस्था, वाहनांचा ताफा आणि इतर औपचारिक सत्कार यांचा समावेश असतो. मात्र न्यायमूर्ती गवई यांच्या बाबतीत अशा कोणत्याही प्रोटोकॉलचं पालन न झाल्याचा दावाही केला जातोय. त्यामुळे त्यांच्या सन्मानाला धक्का बसल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. याच घटनेवर सामाजिक आणि राजकीय वर्तुळातूनही तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. अनेकांनी या घटनेचा निषेध करत नाराजी दर्शवली आहे. सरन्यायाधीश गवई हे मागास समाजातून आले असल्याने त्यांच्या दौऱ्यादरम्यान प्रोटोकॉल पाळला गेला नाही, त्यामुळे सरकारने या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सरचिटणीस प्रवक्ता सुनील माने यांनी केली आहे. यावरच काँग्रेस नेते नाना पटोले यांनी देखील ट्विट करत म्हटलंय की भारताचे नवनियुक्त सरन्यायाधीश माननीय Bhushan Gavai महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले असता राज्य सरकार व प्रशासकीय यंत्रणेकडून त्यांच्या स्वागताला आणि सुरक्षेत आवश्यकता असलेला प्रोटोकॉल पाळण्यात आलेला नाहीये. केवळ त्यांच्या व्यक्तिगतरित्या झालेल्या दुर्लक्षापुरतंच हे प्रकरण मर्यादित नाही, तर हा प्रकार थेट भारतीय संविधानाच्या प्रतिष्ठेवर आघात करणारा ठरतो. सरन्यायाधीश गवई हे आंबेडकरी विचारांचे आहेत म्हणून त्यांचा महाराष्ट्रात अपमान केला आहे का, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. माननीय सरन्यायाधीशांनी स्वतः आपल्या भाषणातून राज्य सरकारच्या आणि प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. त्यांच्या या विधानामुळे संपूर्ण देशाचं लक्ष या प्रकरणाकडे वळलं आहे.
याच घटनेच्या पार्श्वभूमीवर आज महामहिम राष्ट्रपतींना पत्र लिहून प्रोटोकॉल न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली असं ट्विट करत राष्ट्रपतींना लिहिलेलं पत्र नाना पटोले यांनी दाखवलं. तर यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट गवई यांची माफीच मागितली आहे.
हाच प्रश्न मराठीत सांगा सर. सीजेआय महाराष्ट्रात आले होते, Bhushan Gavai महाराष्ट्रात आले होते, त्यांचा योग्य तो प्रोटोकॉल पाळला गेला नाही. कमिशनर, चीफ सेक्रेटरी त्या ठिकाणी पोहोचले नाही. त्यामुळे Bhushan Gavaiने जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र सरकार चीफ जस्टिस ऑफ इंडियाच्या नाराजीकडे कसं बघतं? महसूल मंत्री म्हणून काय?
विदर्भाचे भूषण, महाराष्ट्राचे भूषण आणि देशाचे भूषण भूषणजी गवई यांना सरन्यायाधीश पदावर नियुक्ती झाल्यानंतर संपूर्ण विदर्भ, नागपूर, महाराष्ट्र, अमरावती आनंदात आहे. पण काल अचानक ज्या पद्धतीने त्यांचा प्रोटोकॉल राज्याच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी निभवायला पाहिजे होता किंवा मेंटेन करायला पाहिजे होता किंवा त्या ठिकाणी द्यायला पाहिजे होता, काहीतरी गल्लत झाली. पण मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी या गोष्टी दखल घेतली आहे. मी स्वतः माननीय स्वतः गवई साहेबांशी रात्री बोलून त्यांनाही त्या ठिकाणी क्षमा मागितली आहे. शेवटी माननीय मुख्यमंत्री याची दखल घेतील आणि पुढच्या काळामध्ये या ठिकाणी असं होणार नाही याची काळजी महाराष्ट्र सरकार घेईल.
तर याविषयी सरकारने दखल घेतली असून यापुढे असं होणार नाही असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. मात्र यात आता जनहित याचिका दाखल झाल्याने राजकारण रंगल्याने यावर पुढे सुनावणी होते का, कायदेशीर प्रक्रिया सुरू होते का आणि हे तिघे अधिकारी अडचणीत येतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच हा घडलेला प्रकार आणि सरन्यायाधीश Bhushan Gavai यांनी जाहीर केलेली नाराजी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.